मिरज पंढरपूर रोडवर बेचाळीस गायींच्या वासरांची कत्तलीसाठी वाहतूक करणारी पिकअप शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या गोरक्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी शुक्रवारी पहाटे पकडली आहे. यात गायीच्या वासरांना तोंड बांधून दाटीवाटीने नेणाऱ्या एकाला मिरज शहर पोलिसांनी ताब्यात घेतले. सदर वाहतुकीवेळी दोन वासरे ही मृत पावली असल्याचे निदर्शनास आले. त्यातील एकाला वाहतुकीच्या दरम्यान मारण्यात आल्याचा आरोप शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. आगामी बकरी ईदच्या निमित्ताने गायीची अथवा गायीच्या वासरांची कत्तल होऊ नये यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी कत्तलीसाठी नेणाऱ्या गायी आणि वासरांच्या वाहतुकीवर आळा घालण्यासाठी गस्त घालत असताना खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार एक जण गायीच्या वासरांची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी मिरज पंढरपूर रस्त्यावर सदरची पिकअप पकडली. या पिकअपमध्ये गायीची वासरे दाटीवाटीने तोंड बांधून निर्दयपणे वाहतूक करताना आढळली. त्यानुसार सदरची मिर चारचाकी गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी पकडून मिरज शहर पोलिसांच्या ताब्यात दिली. हे वाहन आणि वास गायीची वासरे ही मिरज शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आली व चालकाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. याबाबत संबंधित पिकअप चालक आणि संबंधित एकावर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. तर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आगामी बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर गायी तसेच गायीच्या वासरांची कत्तल होऊ नये यासाठी सर्वच हिंदुत्ववादी संघटनांनी गस्त घालून गायीची आणि वासरांच्या कत्तलीसाठी होणारी वाहतूक थांबवावी असे आवाहन शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे मिरज शहर प्रमुख विनायक माईनकर यांनी केले आहे.